आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि ते म्हणजे प्रत्यक्ष पेरणी करणे. आपल्याकडे जर बीबीएफ यंत्र उपलब्ध असेल ना तर आपण बीबीएफनेच पेरणी करा, कारण बीबीएफ यंत्राने योग्य अंतरावर बियाणं पडतं. शिवाय पाऊस कमी जास्त झाला तर बियाणे उगवण शक्तीवर त्याचा परिणाम होत नाही. जास्त पावसामुळे बी दडपत नाही आणि ज्यावेळेस पावसाचा खंड पडतो तर त्यावेळी त्या बीबीएफ मध्ये जी सरी राहते त्यामध्ये ओलावा टिकून राहतो आणि ज्यामुळे पावसाच्या खंडामध्ये सुद्धा आपल्याला पीक चांगलं येतं, जमिनीला भेगा पडत नाही, जमीन भुसभुशीत राहते आणि त्या वरंब्यामध्ये ओलावा टिकून राहिल्यामुळे त्या पिकाला पावसाच्या खंडामध्ये सुद्धा पाण्याचा ताण जाणवत नाही. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे शेतकरी बीबीएफ न पेरतात त्यांना इतर शेतकऱ्यांपेक्षा दोन ते तीन क्विंटल एकरी उत्पादन जास्त येतं. शेतकरी बंधूंनो, मला माहिती आहे की पेरणीचा सीझन हा काही दिवसांचा असतो आणि कधी कधी आपल्याला बीबीएफ यंत्र तर उपलब्ध होत नाही. आपल्याला जर बीबीएफ यंत्र उपलब्ध होऊ शकलं नाही तर माझी विनंती आहे, पावसाळ्यापूर्वीच मग सरी वरंबा तयार करा आणि त्यावर टोकन यंत्राने किंवा हाताने टोकून पेरणी करा. वरंब्यावर टोकन करून लागवड केल्याने सोयाबीनचं उत्पादन खूप चांगलं येतं आणि मी म्हणतोय कधी कधी बीबीएफ पेक्षा पण चांगलं येतं. आपल्या आजूबाजूला ह्या पद्धतीनं कोणी लागवड केली असेल तर कृपया त्यांचे अनुभव अवश्य ऐका. तसेच ह्या पद्धतीनं लागवड करताना त्या शेतकऱ्यांच्या काही चुका झाल्या असतील तर ते पण ऐकून घ्या आणि आपल्या शेतात सोयाबीन पेरताना त्या चुका होऊ नये म्हणून काळजी घ्यायची आहे. अन्यथा पद्धत चांगली आहे पण आपण चुकीच्या पद्धतीने जातोय किंवा आपण पहिल्यांदा करतो म्हणून आपलं काहीतरी चुकतं आणि मग ज्या ठिकाणी फायदा होण्याऐवजी आपल्याला नुकसान होतं. आता कदाचित आपल्याला बीबीएफ यंत्र नसेल किंवा सऱ्या सुद्धा आपण पाडल्या नसेल तर माझी विनंती आहे, आपल्याला या दोन्ही पद्धतीने लागवड करणं शक्य नसेल ना तर मग कमीत कमी टोकन यंत्रणा तरी लागवड करा, जे हाताने आपण चालवायचं असतं. शेतकरी बंधूंनो, टोकन यंत्रानं पेरणी केल्यामुळे सुद्धा झाडांची योग्य संख्या योग्य अंतरावर राखल्या जाते आणि ज्यामुळे उत्पादनात वाढ होते. सोबतच या टोकन यंत्रानं पेरणी केल्यानंतर पाच ते सहा तासानंतर एक मृत सरी तयार करा. म्हणजे एक आपण सरी जसं बीबीएफ ची सरी राहते ना तशी सरी आपल्याला तयार करायची आणि ज्यामुळे काय होईल की मग जास्तीचं पाणी निघून जाईल आणि पावसाचा खंड पडला तर आपल्याला दिसेल की त्या सरीमध्ये पाणी साचून राहतं आणि त्यामुळे ओलावा सुद्धा त्या पिकाला मिळतो, ज्यामुळे उत्पादन आपलं चांगलं येतं. शेतकरी बंधूंनो, लक्षात घ्या, या तिन्ही पद्धतीमध्ये आपण काय करत आहे तर सोयाबीन टोकन पद्धतीने लावत आहे. टोकन पद्धतीने लावलेल्या सोयाबीनचं उत्पादन चांगलं येतं, शिवाय बी सुद्धा खूप कमी लागते. म्हणजे तुम्ही बीबीएफ न पेरणी करायला गेला तर तुमचं बावीस किलो मध्येच एक एकर होतं, अन्यथा काही शेतकरी तीस किलो पेरतात, तुमचा आठ किलोवरचा खर्च वाचतो. तुम्ही जर टोकन पद्धतीने लागवड करायला गेला ना तर तुमचं पंधरा सोळा किलोच्या वर बी लागत नाही, म्हणजे तिथं सुद्धा तुमचा अर्धा खर्च बियाण्यावरचा वाचतो आणि ज्यामध्ये कदाचित आपली पेरणी सुद्धा होऊ शकते. म्हणजे आपल्याला हा खर्च कमी करायचा आहे, सोबतच ह्या गोष्टी केल्यामुळे आपलं उत्पादन पण वाढणार आहे. पेरणी करताना आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आणि ती म्हणजे की उताराला आडवी पेरणी करायची, ज्यामुळे जमिनीची धूप कमी होऊन जमिनीची सुपीकता वाढते. शिवाय ओलावा जास्त वेळ टिकून राहत असल्यामुळे पावसाचा खंड जर पडला तर पीक त्यामध्ये तग धरतं.
जर आपण सोयाबीन नंतर हरभरा किंवा गहू पेरत नसाल तर त्या सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून तूर घेणं कधीही चांगलं. आपल्या वाशिम जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी श्री केशवराव भगत यांनी सोयाबीन आणि तूर पेरण्याची अमरपट्टा पद्धत शोधून काढलेली आहे, जिचा वापर करून अनेक शेतकरी भरपूर उत्पादन घेत आहेत. म्हणजे ते काय करतात की सोयाबीनच्या चार तासानंतर एक तास खाली ठेवतात आणि त्यानंतर तुरीचा तास लावतात टोकन करून वरंब्यावर, ज्यामुळे त्या तुरीला वाढीच्या अवस्थेत मोकळी हवा मिळून ती ताट फांद्या करते आणि त्यामुळे तुरीचं उत्पादन सुद्धा खूप चांगलं येतं. सोबतच या अमरपट्टा पद्धतीमध्ये आपण जी तूर लावतो त्याची योग्य वेळी विरळणी करून दोन झाडातील अंतर दहा ते पंधरा सेंटीमीटर ठेवायचं असतं आणि तूर पिकाचे तीस ते चाळीस दिवसांनी एकदा आणि नंतर सत्तर दिवसांनी दुसऱ्यांदा शेंडे खुडायचे, ज्यामुळे त्या तुरीच्या झाडाला खूप सारे फुटवे येतात आणि त्यामुळे उत्पादन वाढतं. अमरपट्टा पद्धतीने सोयाबीनचं उत्पादन तर चांगलं येतं, शिवाय तुरीचं उत्पादन दीड ते दुप्पट पटीनं वाढतं असा अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे. मी श्री केशवराव भगत यांनी ही पद्धत शोधून काढली, त्यांच्या शेतामध्ये जाऊन या पद्धतीचा एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा आपण पाहू शकता. त्याची सुद्धा मी लिंक या ग्रुप डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे किंवा त्यांचा मोबाईल नंबर सुद्धा मी त्यामध्ये दिलेला आहे, आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता. शेतकरी बंधूंनो, आपण ह्याही सगळ्या गोष्टी करू शकत नसेल आणि आपण साध्या ट्रॅक्टरनंच पेरणी करत असाल तर आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची की रासायनिक खताची नळी ही खाली आणि बियाण्याची नळी ही वरच्या छिद्रात लावायची आणि तसं लावलेलं आहे का नाही याची खात्री करा. म्हणजे खत खाली पडेल आणि बियाणं त्यावर पडेल, अन्यथा त्या उलट्या झाल्या तर बियाणं खाली पडतं आणि खत त्यावर पडतं, त्यामुळे बियाण्याच्या उगवण शक्तीवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. शिवाय खत वर पडल्यामुळे व्यवस्थित झाकलं जात नाही आणि त्यामुळे त्यातील जे अन्नद्रव्य आहे ते निघून जातात आणि त्याची परिणामकारकता जी आहे ती कमी होते. सोबतच सोयाबीनची पेरणी करत असताना सोयाबीन बियाणे तीन ते पाच सेंटीमीटर खोलीवर पडत असल्याची खात्री करा, अन्यथा रात्री बेरात्री किंवा नवीन एखादा ड्रायव्हर असतोय आणि त्याला माहित पण नसतं सोयाबीनचं बियाणं किती खोलीवर टाकायचं आणि मग आपण महागा मोलाचं बियाणं शेतामध्ये टाकतोय आणि ते मात्र जास्त खोलीवर पडल्यामुळे किंवा दडपल्यामुळे उगवत नाही आणि आपलं मात्र खूप मोठं नुकसान होतं. शेतकरी बंधूंनो, आपण ट्रॅक्टरने साधी पेरणी करत असाल तर ट्रॅक्टर सेकंड लो गिअरमध्ये एकोणीसशे साठ आरपीएम ठेवून प्रति तास पाच किलोमीटर वेगाने चालवणं आवश्यक असतं. या वेगाने चालवलं तर साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये एक एकर पेरणी होते. शिवाय पेरणी यंत्रातून योग्य बियाणं पडण्यासाठी ज्या पेरणी यंत्रानं आपण पेरणी करतो ना ते चालू सीझनमध्ये कॅलिब्रेट करून घेतलं का नाही ते पण तपासून पाहणं आवश्यक आहे. किंवा त्या ट्रॅक्टर मालकाला विचारा की यंत्र यावर्षी तपासलं का नाही, नाहीतर एकदा घेतलं आणि तेच वर्षानुवर्ष चालू आहे. दरवर्षी ते कॅलिब्रेट करून घेणं आवश्यक आहे, म्हणजे त्यात व्यवस्थित बियाणं पडतं का नाही हे आपल्याला दिसतं.
कारण कमी जास्त जर बियाणं पेरलं तर मात्र नुकसान होतं. तसंच मी आणखीन म्हणेल की रात्रीच्या वेळी पेरणी करू नका. रात्रीच्या वेळी कमी जास्त बियाणं पडण्याची किंवा चुका होण्याची दाट शक्यता असते. सोबतच आपण ज्या ट्रॅक्टरनं पेरणी करतो त्या ट्रॅक्टरचा ड्रायव्हर अनुभवी आहे का नाही हे सुद्धा तपासा. अन्यथा कुठं जास्त कुठं पोतलं बियाणं पडतं, त्यामुळे झाडांची संख्या कुठं आवश्यकतेपेक्षा जास्त तर कुठं कमी मिळते आणि त्याचा सुद्धा उत्पादनावर परिणाम होतो. आपण बीबीएफ यंत्राने पेरणी केली नाही, टोकन यंत्राने पेरणी केली नाही, सरीवरंबा काढला नाही आणि साध्या ट्रॅक्टरने पेरणी केली तरी मी आणखीन एक गोष्ट आपल्याला सांगेल की सहा सात तासानंतर एक मृतसरी मात्र नक्की काढा, ज्यामुळे पाऊस कमी जास्त झाला तर पिकावर त्याचा फारसा परिणाम होत नाही. सोबतच उताराला आडवी किंवा कंटूरवर पेरणी करा, ज्यामुळे जमिनीची धूप थांबते आणि सुपीकता सुद्धा वाढते. ओलावा सुद्धा जमिनीमध्ये जास्त वेळ टिकून राहतो. या दुसऱ्या भागात आपण इथंच थांबू, परत तिसऱ्या भागात भेटू. पुढच्या भागामध्ये पाहू की आपण सोयाबीनला खतं कशी द्यायची, कोणकोणती द्यायची, कोणतं खत दिलं तर चांगलं किंवा कुठं खत द्यायचीच आवश्यकता नाही आहे, कसं माती परीक्षणानुसार आपण खतं द्यायची ते सुद्धा आपण सविस्तरपणे पुढच्या भागामध्ये पाहू. त्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा. Thank you.